Hello guys, welcome to our YouTube channel The Indian Farmer. So आज आपण आज मी तुम्हाला दाखवणार आहे आपल्या महाराष्ट्रात कशा पद्धतीने बटाट्याची हार्वेस्टिंग केली जाते, थोडक्यात बटाट्याची काढणी. तर तुम्ही शेवटपर्यंत पहा, मी तुम्हाला दाखवणार आहे कशा पद्धतीने आपल्याकडे बटाटे काढले जातात. स्टेप बाय स्टेप प्रत्येक गोष्ट तुम्हाला डिटेलमध्ये सांगितले जाईल. तर चला पाहूया. तर मी आता पहिल्यांदा जाणार आहे माझ्या वावरातील, माझ्या शेतातील जे मिनी स्प्रिंकलर इरिगेशन केलं होतं ते बटाट्यासाठी, तर ते पहिल्यांदा उखडून टाकणार आहे, काढणार आहे आणि मग तिथून पुढं दाखवतो. तर तुम्ही पाहू शकता मी आता आलोय माझ्या बटाट्याच्या शेतात. तर इथं तुम्हाला दाखवतो, हे आहे मिनी स्प्रिंकलर इरिगेशन. बटाट्याला पाणी देण्यासाठी या सिंचनाचा वापर केला जातो. तर तुम्ही पाहू शकता. आणि आता काय करायचं, मला बटाटे काढायचे आहेत म्हणून मी हे सिंचन काढणार आहे. तर चला, तुम्ही पाहू शकता की हे कशा पद्धतीने इथं कनेक्ट केलंय. तर इथं एक काळ्या कलरचा पाईप असतो, तर इथं हे अशा पद्धतीने जोडलेलं असतं. हे फक्त असं ओढायचं, ओढल्यावर हे कनेक्शन इथून कट झाले आणि तुम्ही पाहू शकता पाणी येते. आणि नंतर फक्त हा रॉड आपल्याला उखडायचा आहे. तर आता वेळ झाली ह्या नोझल्सला कलेक्ट करण्याची. तर चला कलेक्ट करतो मी. कलेक्शन झाले आणि आता हे घेऊन जाणार आहे मी घरी. हे पाहू शकता आता सगळे नोझल्स कलेक्ट झालेत. हे कलेक्ट झाल्यानंतर हे ब्लॅक कलरचे पाईप आहेत, हे आपल्याला कलेक्ट करायचे आहेत. हे काय आता बाजूच्या शेतात आम्ही ठेवणार आहे, कारण पुढच्या पिकासाठी याचा पुन्हा वापर केला जातो. तर बटाट्याच्या शेतातून आता सिंचन काढून आलोय. तर आज आता काय करायचंय, हा आहे महिंद्राचा जिओ दोनशे पंचेचाळीस डी आय ट्रॅक्टर. तर याच्या वापराने आपल्याला बटाटे काढायचे आहेत. हा ट्रॅक्टर आता मी ह्या नांगरीला जोडणार आहे आणि जोडल्यानंतर जाणार आहे बटाटे काढण्यासाठी.
तर तुम्ही पाहू शकता, तर वा शेतातील संपूर्ण सिंचन काढून झाले आणि हे पाईप मी केलेत बाजूला आणि आता मी आणला आहे इथं ट्रॅक्टर शेतात आणि ही नांगरी ह्या दोन सऱ्यांच्या मधनं घालून बटाटे बाजूला का तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने मी नांगरीची तास घातले. जेव्हा ही नांगरी या दोन सऱ्यांच्या मधून जाते तेव्हा बटाटे बाजूला होतात. तर तुम्ही पाहू शकता की माझी बटाटा ट्रॅक्टरने तास घालून झाली आहेत. तर तास घातल्यानंतर हे असे बटाटे रिकामे होतात पूर्णपणे, मग ते वेचून घेण्यात सोपे जातात. तर नांगरीने शेतात सगळी तास घालून झाल्यानंतर आमच्या येथील बायका हे सगळे बटाटे कलेक्ट करतात घमेल्यामध्ये आणि घमेल्यात कलेक्ट केल्यानंतर हे सगळे एका जागी गोळे केले जातात, जेणेकरून वाहायला सोपं जाईल अशा ठिकाणी बटाट्याचा ढीग घातला जातो, कारण वाहायला जवळ पडावं आणि मेहनत कमी लागावी. तर अशा प्रकारे आपल्या इथं बटाट्याची काढणी केली जाते. ही पारंपरिक पद्धतीनेच काढणी केली जाते. पहिलं ट्रॅक्टरच्या ऐवजी बैलांनी नांगरी घातली जायची, आता फक्त त्याला ऑप्शन ट्रॅक्टर आला आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर पण करा. धन्यवाद.